आमदार अभिजीत वंजारी यांच्या कार्यालयातील फलकाला फासले काळं. भाजप आमदार कृष्णा खोपडेंवर काँग्रेसचा आरोप. आमदार खोपडी यांच्या घरापुढे आंदोलन. कृष्णा खोपडे यांनी केलं आपले कार्यकर्त्यांच्या कृतीचं समर्थन. नागपुरात काँग्रेसचे विधान परिषद आमदार अभिजीत वंजारी यांच्या सेंट्रल इव्हेन्यूवरील आंबेडकर चौक जवळच्या कार्यालयातील नामफलकाला काळे फासण्यात आलं आहे. अभिजीत वंजारी विधान परिषदेचे आमदार असताना त्यांनी त्यांच्या कार्यालयातील नामफलकावर आमदार पूर्व नागपूर असे विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख केला होता. त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यावर आक्षेप घेतला होता. अशातच काल वंजारी यांच्या आंबेडकर चौक जवळील कार्यालयाचे दार आणि नामफलकावर अज्ञात आरोपींनी काळे फासले. त्यानंतर वंजारी यांच्या कार्यालयाकडून पोलीस तक्रार करण्यात आली आहे. स्थानिक भाजप आमदार कृष्णा खोपडे यांच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केले असावे, असा काँग्रेस कार्यकर्त्यांचा आरोप आहे. नागपूरमध्ये भाजप व काँग्रेस कार्यकर्ते समोरासमोर आल्याचे बघायला मिळालं आहे. काल काँग्रेस आमदार अभिजीत वंजारी यांच्या कार्यालयावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी शाई फेकली असा आरोप करण्यात येतोय. याचा निषेध नोंदवण्यासाठी काँग्रेसकडनं पूर्व नागपूरचे भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांच्या घरापुढे आंदोलन केले जात असताना हा तणाव निर्माण झाला. एकीकडे काँग्रेसचे कार्यकर्ते नारेबाजी करत होते, तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्तेही नारेबाजी करत असल्यानं पोलिसांनी बॅरिकेटिंग करत कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलकांनी त्यालाही ओलांडण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळं कार्यकर्त्यांमधली झडप टळली आहे. अभिजीत वंजारी हे विधान परिषदच्या नागपूर पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांचे नागपूरच्या वर्धमान नगर भागात 2020 पासून जनसंपर्क कार्यालय आहे. या कार्यालयाच्या पाटीवर आमदार अभिजीत वंजारी यांचे जनसंपर्क कार्यालय पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्र असा उल्लेख आहे. त्याला भाजप कार्यकर्त्यांचा आक्षेप होता. त्यातून भाजप कार्यकर्त्यांनी शाईफेक केली. त्यांना तात्काळ अटक करावी अशी आमदार अभिजीत वंजारी यांची मागणी आहे. तर कृष्णा खोपडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या कृतीचं समर्थन केलं आहे.
जोर जुलुम के टक्कर में नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
और नहीं, उनको हटाइए। अगर लकड़गंज का पीआई उनको हटाने में सक्षम नहीं है तो उसको यहाँ से ट्रांसफर कीजिए, उसको भगाइए यहाँ से। लकड़गंज के पीआई बिल्कुल वो एलिजिबल नहीं है लकड़गंज का पीआई बनने के लिए, उसको भेज दीजिए हेडक्वार्टर।
जब जब बीजेपी डरती है,
पुलिस को आगे करती है।
जब जब बीजेपी डरती है,
पुलिस को आगे करती है।
जब जब बीजेपी डरती है,
पुलिस को आगे करती है। चौथी फेल कृष्णा खोपड़े मुर्दाबाद, मुर्दाबाद। चौथी फेल कृष्णा खोपड़े
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
चौथी फेल कृष्णा खोपड़े
मुर्दाबाद, मुर्दाबाद।
वोट चोर।
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।